नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कुंजराची भाजी. आता ही भाजी कुणाला माहिती असेल नसेल माहीत नाही मला, पण जे खेड्यातल्या आहेत त्यांना माहिती असेल ही भाजी. ही भाजी ना तांदूळशाची भाजी असते का तशीच असते, फक्त तांदूळशाच्या पाण्याची पानं जी असतात ती छोटी छोटी असतात आणि ह्या कुंजराची पानं ना अशी मोठी असतात, गोलाकार. आणि कुरडूची वेगळीच असते, कुरडूची पानं ना अशी उभी असतात आणि ही कुंजराची पानं गोल गोल असतात आणि तांदूळशाची छोटी छोटी असतात. तर त्या भाजीतला फरक आता जे खेड्यातले आहेत त्यांनाच माहिती असेल. तर अशा प्रकारे असते भाजी, तुम्ही पाहू शकता. आता या दिवसात शेतात मिळते अशी गोल पानं असतात आणि मी ना ही नीट करून घेतली, पण तुम्हाला दाखवण्यासाठी हे यातली हे ठेवले तेवढे. तर याचे ना असे कवळी कवळी पानं काढून घ्यायची, अशी किडकी ती असते ती घ्यायची नाही तर, आणि अशी नीट करून घ्यायची. मी सर्व भाजी नीट करून घेतली अशा प्रकारे. आणि ही भाजी खूप पौष्टिक आणि शरीराला चांगली असते आणि या दिवसात शेतात भेटती. तर ही टेस्ट आणि करण्याची पद्धत तांदूळशाच्या भाजीसारखीच असते, जरा जरा तशीच पद्धत पण करण्याची आणि ती दिसायला पण तशीच, फक्त याची मोठी पानं असतात गोल आणि त्याची छोटी पानं असतात. तर मग आता ही भाजी मी अशी काढून घेते नीट करून आणि ती देठं काढून टाकून देते. काही काही निब्बर असते, कवळी असली तर तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याला ना आता ते 3-4 पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवायचं असंच, का तर ना याला माती चिटकलेली असते. आता ही पावसाळ्या दिवसात आलेली असते आणि याला माती चिटकलेली असते, त्याच्यामुळं ना ही धुवून घ्यायची स्वच्छ, खाली माती राहते आणि नितळत चाळणीत ठेवायची. तर मी ह्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि ह्या चाळणीत नितळायला ठेवते. आणि आपली भाजी धुतली, नितळायला ठेवली. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. ते शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, जिरे घेतलेत, लाल तिखट घेतले आणि लसूण घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता लाल तिखटाऐवजी. आणि लसूण ना असं जरा मोठाडच उकळात खलबत्त्यात ह्याच्यात कुटायचं, असे जास्त बारीक पेस्ट करायची नाही, कारण ती अशी दाताखाली थोडं थोडं आल्यावर छान लागतं. तर मी लसूण कुटून घेतला आहे. आता कढई गरम झाली, त्यात आपण तेल टाकू. आपलं तेल गरम झालं की त्याच्यात आपण जिरे आणि लसूण टाकू. तर या भाजीला पाणी ती लागत नाही शिजवायला काहीच, त्याच्या अंगचंच पाणी खूप सुटतं त्याला. आणि झाकण पण टाकायची आवश्यकता नाही ह्या भाजीला. तर आपलं जिरे टाकू, जिरे फुलले की लसूण टाकू आणि लसूण थोडा लाल झाला की नंतर आपण जी भाजी नितळत ठेवली का ती टाकायची. त्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही भाजीला, कारण भाजीला स्वतःचं अंगचं पाणी भरपूर सुटतं आणि तुम्ही जर धुताना त्यात थोडं पाणी राहिलं तर मग ती खूप अशी ओलसर होते. तर मग त्याचं पूर्ण पाणी धुतलेलं पाणी पूर्ण नितळून द्यायचं आणि कोरडीच केली की अशी टाकायची आणि त्याला मिक्स करायचं चांगलं. आणि त्याला ना गरमी भेटली की ते आता दिसते एवढी तुम्हाला भरपूर कढई भरून, पण आता ते जशी जशी ते शिजेल ना तशी तशी ती थोडी होती आपली मेथीच्या भाजीसारखं ते. तर आणि मीठ आत्ताच टाकायचं नाही, कारण आपल्याला मीठ टाकायचं प्रमाण कळत नाही. आता दिसताना भाजी ही मोठी दिसते, पण नंतर कमी होती ना भाजी, मग ते त्यावेळेसच मीठ टाकायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण चुकत नाही. तर तुम्ही पाहू शकता एक 2-3 मिनटं परतले की असं कमी झाली. आणि तुम्ही पाहू शकता मी आणखीन मीठ पण टाकलेलं नाही आणि पाणी पण टाकलेलं नाही, तर त्या भाजीचं अंगचं पाणी किती सुटलं आहे त्याला, आणि त्या पाण्यातच आपली भाजी शिजून निघती. तर असंच हलवीत राहायचं त्याला. आता ना मी मीठ, तिखट आणि कूट टाकून घेते आता. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट किती कमी जास्त करायचं. आणि बिना तिखटाची केली तरी तांदूळाच्या भाजीसारखी खूप छान लागते. आमच्या इकडे ना तांदूळशाच्या भाजीला तिखट टाकत नाही, तसे मीठ लसण मिठातच असते, तीच खाल्ली जाते, खूप छान लागते. म्हणून तसं ही पण भाजी खाल्ली तरी चालेल, पण मी ना आज तिखट टाकले याला. आणि आता कूट, मीठ आणि तिखट टाकल्यास त्याला चांगलं एक 4-5 मिनटं हलविलं मी आणखी. आणि त्याला त्याचं पाणी पूर्ण पाणी असं त्याचं आटूस्तर आपण असं त्याला परतत राहायचं सतत, झाकण टाकायचं नाही ना काही नाही. आणि ते कोवळी देठ असली तर ह्या असं परतलं की ते मऊ होऊन जाते. तर मी मऊ झाले ते देठं आपले लगेच. आणि ह्याचं पूर्ण पाणी असं कोरडी होऊन देते, आटून देते. एक 5 मिनटं हलवलं की अशी कोरडी झाली, तुम्ही पाहू शकता त्याचं पाणी आटले, आपली भाजी तयार झाली. आता गॅस बंद करते आणि भाजी एका डिशमध्ये काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाली ती आणि खायला पण खूप पौष्टिक आणि टेस्टी असते. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी ही कुंजराची भाजी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.